नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघा तुम्हाला मला हे व्हाईट जास्वंदाचं झाड दाखवायचं आहे की त्याची मी काय काय काळजी घेते ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, या झाडाची मी फेब्रुवारी महिन्यात पूर्ण छाटणी केलेली होती. तर त्यानंतरचा हा रिझल्ट बघा, किती फांद्या आलेल्या आहेत त्याला भरपूर प्रमाणात आणि कळ्या पण आलेल्या आहेत. तर मग रोज चार पाच चार पाच असे फुलं येत राहतात त्याला. तर हे झाड जमिनीत जर असलं ना तर भरपूर प्रमाणात फुलं येतात आणि त्याची जास्तीत जास्त छाटणी पण करू शकतो. पण हे कुंडीमध्ये असल्यामुळे त्याला मग थोडी थोडीच त्याची छाटणी करावी लागते. तर हे झाड माझं झालं असेल एखाद्या वर्षाचं, तर त्यानंतरचं हा रिझल्ट आहे. तर इतकं छान झाड आहे ना, सिम्पल, तर त्याला खूप काळजीची पण गरज नाही आहे. खूप त्याला असं खूप काळजी घ्यावी लागते असं काही नाही. त्याला आठ दिवसांनी दहा दिवसांनी लिक्विड खत देत राहते मी. तर बनाना लिक्विड हे तर तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. बनाना लिक्विड देते आणि बटाट्याचं सालीचं पाणी देते, चहा पावडरचं पाणी देते. हे तर प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते लिक्विडमध्ये मी देतच राहते. आणि हे बघा, माती तर तुम्हाला अशीच म्हणजे ठेवावी लागेल की जास्त वाप पाणी नाही पाहिजे आपल्या झाडाला. जास्त पाणी झालं की मग ते मुळ्या खराब होऊन जातात. तर मग अशी थोडी मा माती थोडी ओलसर पाहिजे, मग तेव्हा आपलं झाड चांगलं वाढ करतं, मग त्याची वाढ चांगल्या प्रमाणात होते. आणि या झाडाचं असं आहे की मुळ्या भरपूर प्रमाणात वाढतात, त्याला पूर्ण जास्त जागा लागते. तर तुम्ही मोठी पण कुंडीमध्ये लावू शकता ते, जमिनीत तर लावूच शकता, जमिनीत ते मोठ्या प्रमाणात वाढतं. आणि नसेल जमिनीत जागा तर मग तुम्ही असं कुंड्यांमध्ये पण लावू शकता. आणि त्याची अशी भरपूर वाढ झाल्यामुळे मग त्याला थोडी बारा इंची दहा इंची अशी मोठी कुंडी घ्यायची, मग त्याच्यात लावायचं ते. आणि माती अशी भुरभुरीतच ठेवायची त्याला, जास्त अशी चिक्कन माती नाही पाहिजे, तर मग त्याची ग्रोथ चांगली होत राहते. तर मग फेब्रुवारी महिन्यातच मी त्याला रिपोर्ट केलेलं होतं, त्यानंतरचं मग त्याची चांगली वाढ होते. तर बघू शकता, आत्ता मी त्याला तेव्हाचच खत पण दिलेले आहेत. आता फक्त लिक्विड खत देणार आहे मी. कोणतं लिक्विड खत देते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आठ आठ दहा दहा दिवसांनी मी ते लिक्विड खत देत राहते. तर मग हे पण तुमच्याकडे जर झाड नसेल तर तुम्ही लावू शकता. खूप छान झाड राहतं, त्याला पण जास्त काही हे करायची गरज नसते.
तर जागा असेल तर तुम्ही जमिनीत लावा, नसेल तर मग फ्लॅटमध्ये राहत असाल, गॅलरी असेल तर त्याच्यात तुम्ही कुंड्यांमध्ये लावू शकता. आधी तर मी छोटंच झाड आणलं होतं, एकच फांदी होती. त्यानंतर मग ती फांदी थोडी वाढल्या वाढल्यावर मी तिची छाटणी केली. छाटणीनंतर मग अशी वाढ झाली त्याची, अनेक फांद्या आल्या त्याला. आणि जेव्हा वाढीचा सीझन असतो ना तेव्हाच त्याला जास्त छाटणी करायची त्याची. ग्रोईंग सी सीझन नसला तर मग त्याची छाटणी जास्त करू नका. त्याचा उन्हाळ्यामध्ये सीझन असतो, पावसाळ्यात असतो, हिवाळ्यात ते जास्त प्रमाणात त्याची वाढ होत नाही. तर मग फेब्रुवारी महिन्यात त्याची चांगली छाटणी करून टाकायची. त्यानंतर मग चांगले चांगली वाढ होते त्याची आणि मग जास्त वाढ, जास्त फांद्या आल्यावर मग फुलं भरपूर प्रमाणात येतात. आणि लिक्विड खत हे टाकतच राहायचे. तर बघा हे मी याचं लिक्विड केलेलं आहे, बनाना लिक्विड आहे हे. बघा हे केळाचे साल मी भिजून ठेवलेले आहेत आणि बटाट्याचं साल पण याच्यात तेच पाणी याच्यात टाकलेलं आहे. तर तुम्ही याच्यात बटाट्याचे पाणी, आपण बटाटे उकडतो ना त्याचं पण पाणी चालू शकतं, ते पण पाणी फेकण्यापेक्षा मग झाडांना टाकलेलं चांगलं राहतं. आणि केळाच्या सालीचं पण पाणी मी एकत्र केलेलं आहे. आणि याच्यात तुम्ही तांदूळचं पण पाणी टाकू शकता, पण तीन दिवस किंवा एक दिवसासाठी असं ठेवायचं आणि झाडांना ते चालू शकतं. तर मग हे बघा ते लिक्विड मी आता टाकून देते. तर मग खूप पाणी असलं तर मग तेव्हा नाही टाकायचं ते, पूर्ण माती कोरडी झाल्यावरच टाकायचं ते. तर मग असे अनेक बऱ्याच प्रकारचे मी लिक्विड खत देत राहते, चहा पावडरचं पाणी देत राहते, असं दहा दहा दिवसांनी देते. तर मग असं छान वाढ होते त्या झाडाची. त्याला काही खूप असे केमिकल्स खतं देते बुवा असं काही नाही, फक्त वर्मी कंपोस्ट वगैरे एवढं एकच खत मी मागे दिलेलं होतं. तर त्यानंतरचा हा रिझल्ट आहे. आणि घरचे मी केळाची सालं, बटाट्याची सालं, हे आपले घरगुती जे खतं राहतात ना ते मी देत राहते. तर ते सुद्धा देऊन एवढे छान झाडाची वाढ झालेली आहे बघा. तर मग बघा कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.